बुजून बागायत जायला आहे. आता आमच्या रानात काय सुद्धा राहिलेलं नाही, आम्हाला प्यायला सुद्धा पाणी नाही. परंतु खऱ्या अर्थानं भविष्यात जर ही वेळ आणायची नसेल तर आपला वाढपी आपला असला पाहिजे. आणि म्हणून ह्या लोकप्रतिनिधी कालवा सल्लागारमध्ये सदस्य आहेत आणि ह्यांनी पाण्याचं वाटप व्यवस्थित करायला पाहिजे. त्या पद्धतीने ह्यांनी केलेलं नाही, म्हणून ह्यांना आपण येणाऱ्या काळामध्ये माजी आमदार केल्याशिवाय राहत नाही. मनाला खुणगाठ बांधायची आहे आणि पाणी घेतल्याशिवाय आपण सगळ्यांनी जो दादा आदेश देतील त्या आदेशाचं पालन करूया. आणि जास्त न बोलता इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुमच्या तेलवाल्याला सांगायचं वरच्याने अडवलं, वरच्यांना सांगायचं त्याच्या वरच्याला अडवलंय, त्याच्या वरच्यांना सांगायचं अजून कुठेतरी अडवलंय. आणि ह्यांनी मात्र रात्रभर या अधिकाऱ्यांनी राजरोसपणे पाणी विकायचं. अशा पद्धतीचं धोरण राबवल्यामुळे आज आपल्यावरती ही सगळी परिस्थिती उद्भवलेली आहे.
सोलापूर जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते सन्माननीय श्री उपमुख्यमंत्री साहेब विजयदादा, भावी खासदार साहेब सन्माननीय श्री धैर्यशील भैया मोहिते पाटील आणि आता भावी आमदार म्हणलं तर काय वावगं ठरणार नाही असे आपले सन्माननीय श्री जानकर साहेब आणि ज्यांच्या नेतृत्वाखाली आणि मार्गदर्शनाखाली हा मोर्चा एवढ्या मोठ्या पद्धतीनं या ठिकाणी आलेला आहे ते आपले विधान परिषदेचे आमदार सन्माननीय श्री रणजित दादा. आणि जसं मोहिते पाटील असतील, परिचारक असतील, तसंच या सोलापूर जिल्ह्यात सन्मानाने त्यांचं नाव घेतलं जातं असे आपले स्वर्गीय गणपत आबा यांचे नातू आणि आमचे मार्गदर्शक मित्र डॉक्टर बाबासाहेब देशमुख या सोलापूर जिल्ह्याला येणाऱ्या काळात खऱ्या अर्थानं जर जनतेनं मोहिते पाटील कुटुंबाच्या पाठीमागे उभा राहून भक्कमपणे ते म्हणतील त्या कार्यकर्त्याच्या मागे सांगोल तालुका असेल, पंढरपूर तालुका असेल आणि वेगवेगळे तालुके असतील, या तालुक्यामध्ये सॉरी सन्माननीय श्री फलटण तालुक्याचे आमदार चव्हाण साहेब यांनी सुद्धा आपल्या पंढरपूर, माळशिरस आणि सांगोला तालुक्याला भक्कमपणे पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थिती दर्शवली. त्याबद्दल मी जिल्ह्यातील पंढरपूर, मंगळवेढा, पुन्हा सांगोला तालुका असेल, माळशिरस तालुका असेल, या शेतकऱ्यांच्या वतीनं हृदयापासून त्यांचा स्वागत करतो. दादा, या सोलापूर जिल्ह्यातलं प्रत्येक डाळिंबीचं झाड वाळत चाललेलं आहे, प्रत्येक पपईचं झाड वाळत चाललेलं आहे, प्रत्येक ऊसाचं देठ वाळत चाललेलं आहे आणि त्या देठाने येताना आम्हाला हाक दिलेले आहे. जो मोर्चा विजयदादांनी फलटणच्या मार्गाने घेतलेला आहे त्यामध्ये तुम्ही सहभागी व्हा आणि येणाऱ्या काळात गोधन असेल, दूध व्यवसाय असेल, हा जर वाचवायचा असेल, हे सोलापूर जिल्ह्यातला शेतकरी वाचवायचा असेल तर खऱ्या अर्थानं मोहिते पाटील कुटुंबाच्या पाठीमागं या सोलापूर जिल्ह्यातल्या सर्वसामान्य तरुणांनी आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांनी भक्कमपणे उभा राहण्याची वेळ आलेली आहे. अहो, का अजून हात वळला नाही तर मतदान करून तर तुम्ही पाणी दरवाजा बंद करता, तुम्हाला प्रशासनाला लाज वाटली पाहिजे. तुम्ही कुणाच्या तर ऐकण्यावरून, कुणाच्या तर दबावाखातर या जिल्ह्यात कसं दबावाचं राजकारण चाललं होतं हे आम्ही गेल्या 2 महिन्यात पाहत होतो. आणि तेच दबावाचं राजकारण तुम्ही जर पाण्यासाठी करत असाल तर येणाऱ्या काळात या सोलापूर जिल्ह्यातली जनता तुम्हाला मोहिते पाटलांच्या नेतृत्वाखाली जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही, एवढं लक्षात ठेवा. अहो, आमचा वाघ गेल्या 5 वर्षात थोडं एक पाऊल पाठीमागं सरला, याचा अर्थ असा नाही तुम्ही उन्माद माजेल, तुमचा माज जिरवण्याची ताकद मोहिते पाटील कुटुंब आणि मोहिते पाटील कुटुंबाच्या प्रत्येक कार्यकर्त्यात आहे, हे तुम्ही लक्षात ठेवावं. आजपर्यंत या 5 वर्षात आम्ही सहन केलं. दादा, खर्डीला प्रत्येक वेळेला 10 फाटा, डॉक्टर साहेबांना माहित आहे, खर्डीला जाणाऱ्या 10 फाट्याचं पाणी जोपर्यंत काशीगावला चालू असतं, काशीगावच्या वरच्या 1, 2, 8, 9 नळ्या चालू असतात, त्या वेळेला खऱ्या अर्थानं 10 फाट्याचं पाणी सोडून खर्डी गावचे जे काय पाणी वापर संस्था असतील, ज्या अर्जदार शेतकरी असतील त्यांना पाणी मिळणं गरजेचं होतं. हे पाणी ज्या वेळेला मोठे दादा असतील, गणपत दादा असतील आणि स्वर्गीय सुधाकर पंत परिचारक असतील, त्या वेळेला हे नियोजन योग्य पद्धतीने होतं. पण आता मताच्या राजकारणासाठी कायम खर्डी गावाला 10 फाट्याचं पाणी वगळून जोपर्यंत काशीगाव भिजतंय तोपर्यंत 10 फाटा काढणं गरजेचं असतंय. पण या 5 वर्षात कधीही तो फाटा काढला गेलेला नाही आणि प्रत्येक वेळेला माझ्या खर्डी गावावर अन्याय करण्याचं काम ह्या अधिकारी वर्गाने केलेलं आहे. पैसे खाणे आणि पाणी देणे हा ह्या अधिकाऱ्यांचा धंदा झालेला आहे. जोपर्यंत हे आमचे वटवृक्ष आम्हाला सावली देत होते तोपर्यंत आम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आलेली नव्हती. पण आता जसं विजयदादांचं वय झालं ही यांचा भ्रम आहे, पण विजयदादांनी जिल्ह्यात प्रत्येक गावागावात प्रत्येक घरात तयार केलेला कार्यकर्ता हा तुमच्या मानवटीवर बसल्याशिवाय राहणार नाही, हे तुम्ही येणाऱ्या काळात लक्षात ठेवा. आणि जसे सन्माननीय रणजितदादा असतील, धैर्यशील भैया असतील, मोठे दादा असतील, शंकर साहेब असतील आणि आपले फलटणचे आमदार असतील, यांच्या म्हणण्याप्रमाणे जर आम्हाला पाणी नाही दिलं तर मोहिते पाटील आणि त्यांच्या सोबत असणारा कार्यकर्ता कसा भारदार असतो याचं मूर्तिमंत उदाहरण आज आम्ही फलटण तालुक्यात उभं करून जाऊ. त्याच्याशिवाय एकही शेतकरी आणि एकही कार्यकर्ता जागा सोडणार नाही याची दखल या अधिकारी घ्यावं. कोणाच्या दबावाखाली काम करताय तुम्ही, कोणाचे पैसे घेतले, पैशाशिवाय राजकारण होत नाही. 10 मीटरचा जर बांध तुम्हाला 4-4 3-3 दिवसात जर मंजूर होत असेल तर याच्यापेक्षा मोठी नामुष्की या सरकारची आणि प्रशासनाची नाही. येणाऱ्या काळात मोठ्या दादांच्या म्हणण्यानुसार रणजित दादा असतील, धैर्यशील